हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आहे ते कंत्राटी शिक्षक भरती ही होणार आहे. आणि मित्रांनो, या भरतीसाठी तुम्ही फक्त d. Ed. किंवा b.ed. असणं आवश्यक आहे. त्यासाठी TET किंवा CTET यांची बिलकुल गरज नाही आहे. तर ही आहे ते एक महत्त्वाची अशी सूचना आहे. तर निवडणूक होताच आता संपूर्ण राज्यामध्ये कंत्राटी भरती ही सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच माहिती करून घेणार आहोत. तर काही जिल्ह्यांमध्ये आहे ते निवडणूक होण्याच्या अगोदर कंत्राटी भरती झालेली आहे. आता पुन्हा एकदा जे राहिलेली जागा आहेत, कंत्राटी भरती ही सुरू करण्यात आलेली आहे. तर याबद्दल डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला, वेळ न घालवता आपण माहिती पाहूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्हा परिषद यांना सूचना दिलेल्या आहेत शिक्षण विभागाकडून. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषदच्या जे परिपत्रक आहे ते अशा प्रकारे येत आहेत. तर हे परिपत्रक आहे ते सांगली जिल्ह्याचं आहे. बघा, दिनांक 26/11/2024, प्रति गट शिक्षणाधिकारी. तर विषय बघा काय, विषय 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरील कार्यरत शिक्षकांचे बदलीबाबत. उपरोक्त विषयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10 पटापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत d. Ed., b.ed. अर्थधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत वरील संदर्भीय शासन निर्णयान्वये मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार या कार्यालयाकडे दिनांक 10/12/2024 अखेर अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही सुरू असून प्राप्त अर्जांमधील पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही यथावकाश पूर्ण होईल. तर हे सांगली जिल्ह्याचं परिपत्रक आहे. 10 आणि 10 पटापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये d. Ed. आणि b.ed. अर्थधारक यांची कंत्राटी तत्वावरती नेमणूक होणार आहे. तर त्यासाठी सांगली जिल्ह्याने आहे ते 10/12/2024पर्यंत अर्ज मागवलेले आहेत. आणि त्यामुळे जर तुम्ही आता सांगली जिल्ह्यातील असाल तर 10 तारखेपर्यंत तुम्ही जे फॉर्म आहे ते तुम्ही जिल्हा परिषद, याआधी तुम्ही पंचायत समितीमध्ये जावा, तुमच्या पंचायत समितीमध्ये जाऊन इन्क्वायरी करा. सांगली जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या त्या पंचायत समितीमध्ये जावा, तिथे तुम्ही तुमचा अर्ज म्हणजे दाखल करू शकणार आहात. तर पहिल्यांदा पंचायत समितीला तुम्ही चौकशी करा, जिल्हा परिषदेला जाण्याची काही गरज नाही. यास्तव संदर्भीय शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनानुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर एक वरीलप्रमाणे कंत्राटी नियुक्ती करण्याची असलेले सदर शाळेवरील एक पद रिक्त असणे आवश्यक आहे. तर बघा, ज्या शाळांची पटसंख्या 10 आहे तर त्या शाळांमध्ये बऱ्याचदा दोन शिक्षक आहेत. तर या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक आहे ते कमी करणार आणि त्या ठिकाणी एका जागेवरती कंत्राटी शिक्षकांची भरती होईल. तर जो हा एक अतिरिक्त शिक्षक आहे यामधील, त्या अतिरिक्त शिक्षकाला दुसऱ्या शाळेमध्ये समायोजनाद्वारे जागा दिली जाईल. तर यास्तव सदर शाळेवरील एका शिक्षकाची बदली खालील तरतुदीनुसार करणे आवश्यक आहे. तर कोणत्या तरतुदी आहेत त्या बघूया. पहिली तरतूद काय आहे? तर कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका इच्छुक शिक्षकाची बदली करणे. बघा, दोन शिक्षक असतील तर त्यातला एखादा इच्छुक असेल तर त्याची बदली करणे.
त्यानंतर दुसरी तरतूद आहे, दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकाची प्राधान्याने बदली करणे. तर बघा, यामध्ये दोन्ही शिक्षक त्या शाळेतून बदली करण्यासाठी अनुकूल असतील तर त्यातील जे शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकांची बदली होईल आणि दुसरे शिक्षक आहेत ते त्यांना तिथेच राहावं लागेल. त्यानंतर तिसरी तरतूद आहे, दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसतील तर सेवा कनिष्ठ शिक्षकाची प्राधान्याने बदली करणे. तर बघा, दोन्ही शिक्षक जर जाण्यास अनुकूल नसतील किंवा इच्छुक नसतील तर जे सेवा कनिष्ठ आहेत त्या शिक्षकांची बदली केली जाणार आहे. तर वरील प्रक्रियेस्तव संचमान्यता 2023-24नुसार 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांची व सदर शाळेवर कार्यरत शिक्षकांची यादी या पत्रासोबत विविध नमुना अ मध्ये जोडलेली आहे. सबब सदरबाबत आपणास सूचित करण्यात येते की सदर शाळा व शाळा संबंधित माहितीमध्ये कोणताही बदल करू नये, परंतु शाळेवरील कार्यरत शिक्षकांची माहिती तपासून आवश्यक ते बदल करून विहित नमुन्यातील माहिती या कार्यालयास 29/11 अखेर सादर करावी. सदर माहितीसाठी संबंधित शिक्षकाकडून घ्यावयाचा विकल्पाचा नमुना या पत्रासोबत जोडण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे या सूचना आहेत त्या प्रत्येक जिल्हा परिषदेने आपल्या आपल्या जिल्ह्यातील पंचायत समितींना दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ज्या शाळांची संख्या 10 आणि 10 पटापेक्षा कमी असेल तर अशा ठिकाणी एक आहे तो रेग्युलर शिक्षक आणि एक आहे ते कंत्राटी शिक्षकाची भरती होणार आहे. तर मित्रांनो, याची चौकशी तुम्ही तुमच्या पंचायत समितीमध्ये जाऊन करा. यासाठी तुम्हाला TETची गरज नाही, TET असणं गरजेचं नाही. त्याबरोबर तुम्हाला फक्त D.Ed किंवा B.Ed जरी असाल तरी चालेल. तर या कंत्राटी भरतीसाठी TET किंवा CTETची गरज नाही आहे. तर तुम्ही D.Ed B.Ed असाल तरीसुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकणार आहात. तर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही भरती आहे ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता चालू झालेली आहे. हे परिपत्रक आहे ते सांगली जिल्ह्याचं आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेनी अशा प्रकारे भरती चालू केलेली आहेत. तुम्ही जर चौकशी करायची असेल तर तुमच्या पंचायत समितीमध्ये शिक्षण विभागामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, तिथे तुम्हाला याची माहिती मिळू शकेल. तर इतर जिल्ह्यातील आहे त्यांनीसुद्धा आपल्या आपल्या पंचायत समितीमध्ये जाऊन चौकशी करा. तर मित्रांनो, हे एक छोटीशी अपडेट होती, तर तुम्हाला सांगण्यासाठीचा एक छोटासा व्हिडिओ. तर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारू शकता, तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हॅपी राहा आणि चांगला अभ्याससुद्धा करा. चला तर बाय.